पिठोरीची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक ब्राह्मण होता. त्याच्या घरी श्रावणाच्या अवसेच्या दिवशी बापाचं श्राद्ध असे. दरवर्षी तिथं काळ होई, तर त्याच दिवशी सकाळी त्याचं सुनेचं पोट दुखू लागे. ब्राह्मण जेवायला बसले वेळीच बाळंत होऊन पोर मरून जाई. असं 6 वर्ष झालं. 7व्या वर्षी असं झालं तेव्हा तो सासरा रागावला. तिच्या ओटीत मेलेलं पोर टाकून तिला घराबाहेर काढलं. ती सून चालत चालत जंगलात आली. तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोण, इथे येण्याचं कारण काय? लवकर निघून जा, नाही तर माझा नवरा झोटिंग तुला मारून खाईल. ब्राह्मणाची सून म्हणाली, मी त्याच्यासाठी तर इथे आले आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का? ब्राह्मणाच्या सुनेने तिची कथा सांगितली. तेव्हा झोटिंगाची बायको तिला म्हणाली, भिऊ नको, घाबरू नको, अशीच थोडी पुढे चालत जा. तिथे तुला शिवाचं लिंग दिसेल, बेलाचं झाड लागेल, झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या, देवकन्या आणि आसरा बरोबर घेऊन तिथे पूजेला येतील. पूजेला आल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील. अतिथी कोण म्हणून विचारतील. असं विचारल्यावर तू तिथे जा आणि मी असं म्हण. तुला पाहतील, कोण कुठली चौकशी करतील आणि तेव्हा तुझ्या समस्यावरती ते उपाय सांगतील. ब्राह्मणाच्या सुनेनं बरं म्हटलं, उठली, तिथे गेली. तिला एक शिवलिंग दिसलं, बेलाचं झाड दिसलं, तिथे चढून बसली. रात्र झाली. नागकन्या, देवकन्या, आसरांच्या साऱ्या सुद्धा तिथे आल्या. शिवलिंगाची त्यांनी पूजा केली, नैवेद्य दाखवला, अतिथी कोण म्हणून विचारलं. त्याबरोबर तिथे खाली आली. मी असं म्हणाली. सगळ्यांनी मागं पाहिलं, त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिनं आपली सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली तेव्हा आसरांनी ती दाखवली. पुढे त्यांनी तिच्या साती मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं. तिला तिचं व्रत सांगितलं आणि ती पूजा करायला त्याप्रमाणे ती तयार झाली. ती चालत चालत मुलांसह आपल्या घरी परत आली. तेव्हा त्या ब्राह्मणाला आश्चर्य वाटलं. ब्राह्मणाने तिचं स्वागत केलं. ती ब्राह्मणाला त्या सुनेनी झालेली हकीकत सांगितली आणि पुढे सर्वही आनंदाने नांदू लागले. तर अशी ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सफळ संपूर्ण.